आणि उद्घाटक आणि आमचे रेंजचे IG honourable Shri Dilip Bhujbal Patil sir, Shri SDPO Shri Sidam साहेब, प्रमुख अतिथी श्री अजय शरदराव तायवाडे साहेब, उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. मराठी माझी मूल भाषा नसल्याने काही चूक झाली तर मला माफ करा. मराठीमध्ये भाषण देण्यामध्ये मी इच्छुक आहे. सर्वप्रथम मी IG साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी 1 तास 1.5 तास प्रवास करून आपले मूल्यवान 3 तास आपले गावाला दिले आणि इथे आले, त्याबद्दल मी साहेबांचा आभारी आहे. भंडारा जिल्हा तर्फे एकदा जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचा धन्यवाद द्या. आजचा दिवस आपले गावासाठी एक ऐतिहासिक दिवस आहे. आपण एक समर्पण वाचनालय ओपन झाला. या वाचनालयाचे वेगवेगळे फायदे या गावाला होणार आहे. आपल्याला माहिती आहे, ज्ञान हेच आपला खरा वैभव आहे आणि ज्ञान प्राप्त करण्याचा एकमात्र साधन आहे, ते साधन म्हणजे वाचन. जर आपण वाचन केले तर आपल्याला ज्ञान प्राप्ती होते. ते ज्ञान आपल्याला आपले व्यक्तिगत जीवनसाठी, आपल्याला कॉम्पिटिशनसाठी, विद्यार्थी जीवनसाठी, वेगवेगळे याच्यासाठी ज्ञानाची गरज आहे. परंतु ज्ञान वाचन शिवाय आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही आणि वाचन करण्यासाठी जे ग्रंथालय आहे, लायब्ररी आहे, ते महत्त्वाचं स्थान आहे. तर जे आधार फाउंडेशन, आधार स्तंभ सेवा फाउंडेशननी हे वाचनालय सुरू केला, याचा उद्घाटन आज झाला. मला असा वाटते की या वाचनालयाचा आपण सगळे गावाचे लोक, विशेष म्हणजे गावाच्या विद्यार्थीगण ते फायदा घेणार आणि या गावाला मोठा फायदा होईल. मोठे मोठे अधिकारी, आमचे सारखे अधिकारी, IG साहेबांसारखे अधिकारी होऊन आपले गावाचं नाम लौकिक करणार आणि आपले जिल्ह्याचं नाम, आपले देशाचं नाम लौकिक करणार, अशी मी अपेक्षा करतो. गावाला आले तर तायवाडे साहेब सांगितले की साहेब, आपण थोडा मार्गदर्शन करा की आपण इथपर्यंत कसे आले. तर थोडक्यात मी सांगतो, कारण IG साहेबांची सुद्धा स्पीच आहे की माझा गाव, माझा जे प्रवास आहे, आसेगावपेक्षा लहान गाव माझा आहे. त्या गावाचं नाव आहे हर्रायपूर आणि त्या गाव आपले गावाची लोकसंख्या 6,000 किंवा 5,000 आहे. माझे गावाची लोकसंख्या फक्त 1500 लोकसंख्याचा छोटासा ग्रामपंचायत होता. त्या ग्रामपंचायतीमध्ये प्राथमिक शाळा आणि ज्युनियर शाळामध्ये मी 8वीपर्यंत शिकलो. जसे आपण बसले आपले आपले सारखी ड्रेस माझे स्कूलची होती, तिथेच 8वीपर्यंत मी शिकलो. शिकताना जे वडील माझे होते ते प्रॉपर शेतकरी होते. जसा तायवाडे साहेबांनी सांगितलं की माझे वडीलची 3.5 एकर शेती होती आणि त्या वडील सोबत मी सुद्धा वेगवेगळे शेताचे काम, शेतामध्ये जाना, चारा कापना, जानवर घेऊन जाना, हे सगळे मी करत होतो. प्रॉपर गावामध्ये माझे आयुष्याचे 17 वर्ष मी प्रॉपर आपले सारखे गावामध्ये राहिलो, तिथेच अभ्यास केलो, 10वीपर्यंत तिथेच शिकलो आणि गावाचे जे वेगवेगळे काम राहते ते सगळे काम केले मी. तर त्यामुळे मला एक ग्रामीण जीवन, गावाचं जीवन कसे राहते त्याची खूप चांगली जाणीव आहे. म्हणजे 5,000, 10,000, 20,000 रुपये इन्कम घेण्यासाठी शेतकऱ्यांना किती मेहनत करावा लागते आणि शेतकऱ्यांना त्यांच्या मुलांना शिक्षणा देण्यासाठी काय काय करावं लागते ते सगळे मला खूप चांगली जाणीव आहे. तर 10वी नंतर 12वीमध्ये माझे फादर एक छोटीशी नोकरी, शिपाईची नोकरी माझे फादरची लागली आणि आम्ही बरेलीला आलो. बरेलीमध्ये सुद्धा कारण फादरची जी सॅलरी होती ते फक्त 4,000 रुपये होती आणि 4,000 रुपयेमध्ये बरेलीसारखे शहरमध्ये राहणं आणि शिक्षणाचा जे सर्व खर्च आहे ते करणं खूप अवघड होता. तर तिथे एक सरकारी शाळा होती, त्या सरकारी शाळामध्ये मी शिकलो 12वीपर्यंत. आणि 12वी नंतर साहेबांनी जसं सांगितलं मला इंजिनिअरिंग करायची होती, परंतु इंजिनिअरिंग काय असते याची काय माहिती नव्हती, बीटेक काय असते याची काय माहिती नव्हती. तर माझे एक दोन मित्र होते, त्यांनी मला सांगितले की यासाठी IITसाठी कोचिंग करावं लागते, परंतु कोचिंगसाठी 1 लाख रुपयाची गरज होती आणि 1 लाख रुपये माझे वडीलकडे नव्हते. तर तायवाडे साहेबांनी जसं सांगितले की माझे वडीलनी 1 एकर शेती त्यावेळेस विकली आणि माझी कोचिंगचा जे काय खर्च होता ते केला आणि माझं सिलेक्शन बीटेकमध्ये एक अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आहे अलीगड उत्तर प्रदेशमध्ये, तिथे माझं सिलेक्शन झाला आणि तिथे मी बीटेकच्या शिक्षण घेणं सुरू केला. तिथे मी बीटेक केला, 4 वर्षामध्ये बीटेक केला आणि तिथूनच माझी 2 नोकरी TCSमध्ये आणि एक सीमेन्स, 2 कंपनी आहे, मोठी मोठी मल्टीनॅशनल कंपनी आहे, ते मल्टीनॅशनल कंपनीमध्ये माझी नोकरी लागली. परंतु प्रायव्हेट नोकरी करताना मला असा वाटला की काहीतरी कमी आहे, मला काहीतरी वेगळी गोष्टी पाहिजे. तर मी सरकारी नोकरी बाबत प्रिपरेशन करून लागले आणि माझं सिलेक्शन योगायोगाने महाराष्ट्रामध्ये तारापूर अटॉमिक पॉवर स्टेशन आहे, तिथे as a scientist, scientific officer झाला 2011-12मध्ये. सायंटिफिक ऑफिसर झाल्यानंतर मी डिसाईड केले, आता मला यापुढे जायचे. माझा जे लहानपणीचा जे स्वप्न होता की सिव्हिल सर्वंट व्हायचे, तर सिव्हिल सर्व्हिसची प्रिपरेशन मी करून लागले. फर्स्ट अटेम्प्ट दिला, माझा प्री झाला नाही. मी खूप खूप म्हणजे मला खूप प्रॉब्लेम झाली. लोकांनी सांगितले की कोचिंगशिवाय सिलेक्शन होत नाही, जोपर्यंत आपण कोचिंग करणार नाही तोपर्यंत आपला सिलेक्शन होणार नाही. आणि जे लोक कॉन्व्हेंट एज्युकेटेड राहतात, ज्यांची इंग्लिश चांगली राहतात, त्यांच्या फक्त सिलेक्शन होतात या एक्झाममध्ये. तर नंतर प्री झाला नाही, परत मी तयारी केले. तर यावेळेस प्री झाला, तर मेन्ससाठी मी गेलो. तर तिथे मेन्समध्ये माझी एक शिक्षक होती दिल्लीमध्ये, त्यांच्याशी मी विचारलो की माझं सिलेक्शन होऊ शकतात. माझा ते रायटिंग स्किल त्यांनी पाहिले. तर मी हिंदी माध्यमचा स्टुडंट होता आणि माझा जे एक्झाम होता ते मी इंग्लिशमध्ये दिला. तर इंग्लिशच्या रायटिंग स्किल माझी खूप चांगली नव्हती. तर त्यांनी सांगितलं, यावेळेस तुमचं सिलेक्शन होऊ शकत नाही, तुम्ही आणखी अभ्यास करा. योगायोगाने माझ्या मेन्समध्ये सिलेक्शन झाला. इंटरव्ह्यूमध्ये मी पोहोचलो, इंटरव्ह्यू दिले, परंतु इंटरव्ह्यूमध्ये खूप कमी मार्क्स आले. इंग्लिश प्रॉपर नव्हती मला असं वाटते की त्यामुळे मला फक्त 121 मार्क्स मिळाले. सिलेक्शन झाला नाही. खूप निराशा झाली, खूप रडलो. माझे वडील सोबत, आईसोबत मी बोललो की आता कसं काय करायचे. तर माझा एक मित्र होता, त्यांनी सांगितलं, त्यांनी एक इंग्लिशमध्ये एक कोटेशन सांगितलं की if you cannot run, you should walk, if you cannot walk, you should crawl, but you should move. म्हणजे मराठीमध्ये की आपण धावू शकत नाही तर वॉक करा. वॉक करने को मराठी में क्या बोलेंगे? चालत राहा. जर चालू शकत नाही तर क्रॉल करा. क्रॉल मराठीमध्ये मला माहिती नाही काय म्हणतात, परंतु आपल्याला प्रोग्रेस करायचे, दररोज काहीतरी करायचे. आपण खूप मोठा काम करू शकत नाही तर छोटा काम करा, परंतु दररोज करा. त्याचा हा वाक्य होता, ते मला खूप आवडला, खूप मला मोटिवेशन आला आणि मी परत एकदा तयारी केले, परत प्री दिले, परत मेन्स दिले आणि परत इंटरव्ह्यूला पोहोचले. आणि इंटरव्ह्यूमध्ये यावेळेस मी खूप चांगली तयारी केली आणि one of the highest marks, 190 marks मला मिळाले आणि IPS होऊन आपले समोर आज मी आलो.